नालासोपाऱ्यामध्ये एटीएसची कारवाई पाहायला मिळते. बेकायदा टेलिफोन एक्सचेंजचा पर्दाफाश देखील नालासोपाऱ्यात करण्यात आलेला आहे. 246 सिम कार्ड, 8 वायफाय राउटर जप्त करण्यात आलेली आहेत. बाबू उस्मान नावाच्या एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या बेकायदेशीर टेलिफोन एक्सचेंजने दूरसंचार विभागाचे सुमारे 3 कोटी रुपयांचे नुकसान केल्याची माहिती आता समोर येते आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, नालासोपाऱ्यामध्ये सध्या एटीएसची कारवाई सुरू आहे.
नक्कीच प्रथमेश, ही मोठी कारवाई बनावी लागेल एटीएसच्या माध्यमातून. जवळपास हा 246 सिम कार्ड आहे ते जप्त केले आहेत आणि त्यासोबतच 9 सिम कार्ड बॉक्स आणि 8 वायफाय राउटर आहे ते देखील जप्त केलेले आहेत. या ठिकाणी बनावट टेलिफोन एक्सचेंजचा रॅकेटचा हा जो पर्दाफाश आहे तो बोलला जातोय, परंतु दुसरीकडे याच सिम कार्डचा कुठेतरी आंतरराज्यीय किंवा आंतरराष्ट्रीय गैरव्यवहारासाठी वापर केला गेला आहे का, हा देखील तपास एटीएसच्या माध्यमातून केला जातोय. त्यामुळे एटीएसच्या अंदाजानुसार टेलिफोन एक्सचेंजच्या दूरसंचार विभागाचे सुमारे 3 कोटी रुपयांचे नुकसान केल्याचं यामध्ये दिसून येत आहे. आणि याच अनुषंगाने ही संपूर्णपणे कारवाई करत असताना एटीएसने बाबू उस्मान नावाच्या आरोपीला आहे ते अटक केलेले आहे. नालासोपारामध्ये ही संपूर्णपणे कारवाई सुरू आहे. तर बाबू उस्मान याच्या अन्य बाकीचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणावरती देखील एटीएसनी चौकशी करण्यासाठी आता सुरुवात केलेली आहे आणि याच चौकशीच्या माध्यमातून आता नक्की पुढे काय येतं हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. प्रथमेश.
नक्कीच निखिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.